सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या दहा दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कांदा या पिकाला कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे रामटेक. आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी दर तेराशे रुपये, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये, तर सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर. आवक सात हजार दोनशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर दीडशे रुपये, जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक पंचवीस हजार क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे नव्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक तीन हजार सातशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार एक रुपया, तर सर्वसाधारण दर अकराशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक आठ हजार सहाशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे एकोणपन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर बाराशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कल्याण. आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर तेराशे रुपये, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये, तर सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वाई. आवक पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे वडगाव पेठ. आवक एक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तेराशे रुपये, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये, तर सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.